शासनाची मोठी कारवाई नवापूर तालुक्यात तेवीस लाख हजार किमतीचे युरिया ट्रक जप्त तालुक्यात सर्वत्र नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारातील हॉटेल देवसवाई भोज जवळील मोकळ्या जागेत कृषी विभागाची धडक कारवाई शासकीय अनुदानित निमकोटेट युरिया पन्नास किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या सहाशे गोण्या व टाटा कंपनीचा ट्रक दहा लक्ष रुपयाचा असा एकूण तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार रुपये परिसरात कृषी विभागाने शासकीय अनुदानित युरिया वाहतूक करणाऱ्या वर कारवाई करून सुमारे पन्नास किलोग्रॅमच्या सहाशे गोण्या एकूण तेरा लक्ष पंच्याण्णव हजार किंमत व दहा लक्ष रुपये किमतीचा टाटा कंपनीचा माल ट्रक असा एकूण तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय याबाबत सविस्तर वृत्त असे शासकीय अनुदानित युरिया गोण्या ट्रेडर्स वसंत बहार नंबर एक टाकी रोड उपनगर नाशिक योगी इंटरप्राइजेस प्लॉट नंबर चार सर्वे नंबर सातशे चौदा पक्की गोंधळ जमावाडी राष्ट्रीय महामार्ग सनस्टार अॅग्रिकोल्ड गोंडल राजकोट गुजरात व नाथ देवराज कोडियात राहणार छाया प्लॉट पोरबंदर गुजरात हे संगणमत करून शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून कृषी वापरासाठी शासकीय अनुदानित युरिया हा पन्नास किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या बॅगमध्ये भरू सदर बॅगवर टेक्निकल ग्रेड युरिया फॉर इंडस्ट्रियल यूज ओन्ली मंथ ऑफ इम्पोर्ट ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्पज यूज इंडस्ट्रियल यूज ओनली वेट पन्नास किलोग्रॅम असे छापून सदरच्या गोण्या या ट्रक क्रमांक जी जे पंचवीस यू सत्तावन्न पंच्याण्णव यात भरून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असताना नवापूर तालुक्यातील धुळे राष्ट्रीय महामार्ग लगतच्या विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारात असलेल्या देवसवाई भोज हॉटेलच्या मुकड्याचा गेट आढळून आल्याने याबाबत नंदुरबार जिल्हा कृषी कार्यालयातील रासायनिक खते बियाणे कीटकनाशके जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेडके यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदर आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संविधान कलम तीनशे सोळा तीनशे अठरा चार तीन पाच सह अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न मधील कलम तीन दोन सात नऊ दहा सह खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम दोन क के के प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे करीत आहेत योगेश खैरनार नजरबाज नवापूर